बरं झाली आलीस अगं, माझं लय टेन्शन आलंय अगं. अगं रात्री बया गंमतच झाली अगं.
कशाचं?
काय झालं माहितीये का बया, माझा नवरा अकरा वाजता आला, मी वाट बघत बसले त्याची बरं का. आणि नंतर ना काय झालं, त्यांनी भरपूर दारू पिऊन आले ना. मग नंतर ना दारू पिऊन आल्यावर त्यांनी काय केलं, खरकट्या पाण्याची पाटी होती आणि त्यातच बसलं.
हं, हं.
मग मामांजी चिडलं, मामांजी चिडल्यावर काठी घेऊन त्यांच्या मागं लागलं ना.
<laughs>
मग मी पण तुला सांगायचं, दोघांची भांडणं लागल्यानंतर त्या दोघांची भांडणं सोडवायसाठी मी पण त्यांना ताड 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 बोलले अगं, कशाला दारू प्यायची, कशाला असं करता म्हणून अशी लयच बोलली ना.
हं. हा हा हा.
बया तीन दिवस झाले माझा नवरा घरलाच नाही आला अगं. कुठं असेल, काय खाल्ला असेल, मला लय टेन्शनच आलंय, काय करू ग
बाई, काय करते आता, वाट बघ भांडली सण.
बया, उगाच भांडले असं वाटायला लागले अगं, टेन्शनच आलंय मला जबर.
हा, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, येईल ते.
काय करावं काय कळणच बाया. कवा येणार बया?
गेला असन कुठं बहिणीकड कुठं.
आणि तू मला सांग, आता तुला सांगायचं तकडच तुला सांगायचं, त्याला एखादी आवडली तर ती तकडच राहील ना गं. ए बया थांब की, आम्ही दोघी बोलतोय ना, दमकी जरा, मी तिला टेन्शनच सांगते बया.
हम्म. हा दे दे, मला बी टेन्शन दे.
तुला नाही ग टेन्शन देत बया, सांगायचं असतं तर मी आधीच सांगितलं असतं तुला, माहितीये का. काय करावं काय सुचनाच झाले अगं. मी नुसती बघ अशी शांत बसते त्यांची वाट बघत, कवा यायचं ग.
येईल येईल.
हं येईल का घरला ग?
गेला असन कुठं बहिणीकड, मम्मीकड कुठं तर.
काय खाल्लं असेल, काय पेलं असेल, टेन्शनच आहे बया.
खाल्ला असन, कोणी उपाशी राहत नाही ग.
उपाशी नाही पण तुला सांगायचं फोन बंद, फोन तर लावायचा कुठेहीच कळना झालंय बया.
हम्म हम्म
काय करू ग? हा सांगते तुला हो का, अशी तुला दाखवते, हे बघ असे तुला सांगायचं आले, हे बघ असे आले.
हम्म
आणि तुला सांगायचं अशी बॉटल हातात होती हो, अशी अशी तुला सांगायचं असे गोल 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 राऊंड फिरायला लागले. आणि तुला सांगायचं अशी भरलेली पाटी होती आणि त्यात बऱ्याच दिले असेच बसले. आणि तुला सांगायचं मा म्हणजे एक काठी घेऊन आले आणि त्यांना मग अंगावर गेले, असं झालं बया.
हम्म हम्म.
काय करावं बया, मला नवऱ्याचं टेन्शनच आलंय. असला सोन्यासारखा नवरा मला कवा याचा माझा नवरा कुणास ठाऊक बाया, मी वाट बघत बसले अगं.
बाय, तुला लयच नवऱ्याची काळजी दिसते. जाऊ तिकडं पिदाड्याला, कशाला तरी.
तीन दिवस झालं बया मला लय टेन्शनच आलंय अगं.
कशाला दारू प्यायची मग?
व एक दोन तीन दिवस झालो.
हम्म.
हा दारू पिऊन बघ की गं बया कसं परपंचाचं वाटोळ होतंय, त्याला काय कळणच झालंय.
काय करावं आता त्या दारूला, सोडे तर ऐकत बी नाही ते कुणाचं.
काय करावं बया, मला टेन्शनच आलंय. मग काय तर म्हणूनच मी बया मला टेन्शन आलंय म्हणूनच मी तुला सांग, मी कुणाला नाही सांगितलं, तुला सांगाय आधी बया.
बरं.
काय
जाऊ, नको टेन्शन घेऊ, येईल मग काय आता.
नुसती तुला सांगायचं कुठं कामात लक्ष लागणार, कापड शिव वाटना, घरातलं स्वयंपाक करू वाटना, काय काय कशात मनच रमणार आहे. नवराच घरात नसल्यावर कसं करायचं सांग की तू.
हम्म. होच की.
हा काय अर्थ आहे सांग की तुम्हाला परपंचाला.
अवघडच आहे बाय आता तुझं.
हा सगळा तुला सांगायचं दारू न ग घाणा केला, सगळा दारू पिऊन पिऊन घाणा करून ठेवला.
हे माझंच आहे ना. गिलास. हम्म. हम्म.
काय करणार सांग की तुला.
काय करते आता, जाऊ दे.
अशा चार गोष्टी सांगून जाऊन सांगायचं नाही तरी.
तर काय सांगू आता, जागेवरच नाही गेलंय म्हणतीस कुठं, आणि मी काय सांगू आता.
बया दारू पिऊ नको हे म्हणून सांगायचं.
हम्म, नाही नाही, आता ते आल्या सांगू मग विचार.
हम्म
कुठं गेलं तर विचारू, येऊ दे घरी.
हम्म
हम्म.
टेन्शन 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 झालं बा.
माझं चहा कुठं नाही. हम्म. मग
काय करावं काय कळणार. लेकरं खाते पिते.
नको टेन्शन घेऊ, येईल.